नमस्कार, आज आपण एकदम सोप्या आणि झटपट होणाऱ्या दोन वरण किंवा त्याला आपण डाळ बोलतो असे दोन हे डाळीचे प्रकार पाहणार आहोत. रोजच आपली एक प्रकारची वरण जे असतं ते खाऊन कंटाळा आला असेल तर यापैकी कुठलाही प्रकार तुम्ही बनवू शकता. खूप सोपी पद्धत आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर आपण डाळ बनवतोय त्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचा घटक असतो तो डाळ. तर इथे मी तुरीची डाळ एक वाटी आणि मुगाची डाळ एक वाटी घेतली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार फक्त मुगाची किंवा फक्त तुरीची किंवा मसूर डाळ पण यामध्ये मिक्स करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, आता या डाळीला सर्वप्रथम व्यवस्थित धुवून घ्यायचे. तर मी या डाळींना दोन वेळेला पाणी घालून असं चोळून व्यवस्थित धुवून घेतलं होतं. तर डाळ धुवून झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला एक ग्लासभर पाणी घालायचे आणि या डाळीला आपल्याला 15 ते 20 मिनिट भिजायला ठेवायचे. तुमच्याकडे वेळ असेल तर भिजायला ठेवा, नसेल तर तुम्ही लगेच ही डाळ करू शकता. पण डाळ भिजवल्याने ही छान शिजते पण आणि पटकन शिजते पण. तर हे पहा, 20 मिनिटांनंतर माझी डाळ अशा पद्धतीने भिजलेली आहे. तर यामध्ये आता आपण बाकीचे साहित्य घालूयात. तर सर्वप्रथम मी यामध्ये घातले जरासं हिंग, त्यासोबतच 2 हिरव्या मिरच्या घातल्यात मी. माझ्याकडे तिखटवाल्या होत्या, तुमच्याकडे कमी तिखटवाल्या असतील तर त्या तुम्ही घालू शकता. यासोबतच यामध्ये मी अर्धा टोमॅटो असा चिरून मोठ्या मोठ्या फोडी करून घातलेला आहे. त्यासोबतच जराशी हळद घालायचे आणि यामध्ये मी आणखीन जरासं पाणी घातले, कारण मला हे पाणी डाळ शिजायला कमी वाटत होतं. यामुळे याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि याला एक 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात. तोपर्यंत आपली डाळ खूप छान शिजते. जोपर्यंत आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण यासाठी वाटण बनवून घेऊयात. सर्वप्रथम आपण वाटपाची किंवा वाटणाची डाळ करतोय, तर त्यासाठी पाहिजे ओलं खोबरं. तर माझ्याकडे असा नारळ होता तो मी घेतलाय. तुमच्याकडे किसलेलं खोबरं असेल तेही तुम्ही 2 चमचे घेऊ शकता. यामध्ये मी थोडासा कांदा टाकलेला आहे. त्यासोबतच यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. तर माझं हे थोडंसं होतं, मी आणखीन जरासं घेतलं आहे. तर अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. यासोबतच थोडीशी कोथिंबीर घालायची आपल्याला. एक 4 ते 5 काड्या मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे. त्यासोबतच एक 7-8 पाकळ्या आपल्याला लसूण घ्यायचा आहे. माझ्या पाकळ्या छोट्या आहेत, तुमच्या मोठ्या असतील तर तुम्ही 2 ते 3 घेऊ शकता. तर हे सर्व साहित्य आपल्याला थोडंसं पाणी घालून आपण जसं नारळाची चटणी बनवतो तशा पद्धतीने असं हे व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे वाटण आपलं वाटलेलं आहे. जोपर्यंत आपण वाटण वाटत होतो तोपर्यंत आपली डाळही छान शिजून झालेली आहे. तर हे पहा, डाळ किती व्यवस्थित आणि मस्त शिजलेली आहे. तर यामध्ये आता मी अर्धा चमचा हळद घातले, त्यासोबतच चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि या डाळीला आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे घोटून घ्यायचे. असं तर आपली डाळ खूप छान शिजली, पण डाळीला कधी पण घोटून घेतात, म्हणून आपल्याला याला असं व्यवस्थित घोटून घ्यायचं आहे. त्यासोबतच ही डाळ घट्ट आहे तर आपल्याला यामध्ये गरम पाण्याची आवश्यकता आहे. तर मी एका साईडला गरम पाणी करायला ठेवलं होतं. तर आता आपल्याला जशी आवश्यकता आहे त्या आवश्यकतेनुसार आपण यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचे आणि ही डाळ अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर ही शिजलेलं आपलं साधं घट्ट वरण आहे. तर आता यामध्ये पाणी घातले. तर आता याच्या मी दोन प्रकारचे आपले वरण बनवणार आहे किंवा डाळ बनवणार आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम आपण वाटपाची डाळ बनवतोय. त्यासाठी काय करायचं आहे, याला फोडणी देत नाहीत, बिना फोडणीची झटपट होणारा डाळीचा प्रकार आहे हा. मी हे दोन प्रकारच्या डाळी बनवते म्हणून मी माझ्या आवश्यकतेनुसार हे दुसऱ्या भांड्यात करून घेतले, तुम्ही त्याच भांड्यात करू शकता. तर मी मला पाहिजे तेवढी ही डाळ जी आहे ती अशी काढून घेतलेली आहे. तर जे आपण मिक्सरच्या भांड्यात वाटण तयार केलं होतं ते वाटण हे असं आहे. तर हे सर्व वाटण यामध्ये असं घालून घ्यायचं आहे. त्यासोबतच मी वाटीमध्ये जर असं पाणी घातले ते पाणीही यामध्ये असं घालून घ्यायचं आहे आणि ही डाळ अशी एक व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर यामध्ये आपल्या चवीनुसार आणखीन थोडंसं मीठ लागतं, तर जरासं मीठ घालून घ्यायचं आहे. आपण अगोदर डाळ हटते वेळेला तेव्हा पण मीठ घातलं हे लक्षात ठेवायचं आहे. या डाळीला आपल्याला गॅसवरती मीडियम फ्लेमवरती एक 4 ते 5 मिनिट असं व्यवस्थित उकळू द्यायचं आहे. 4 ते 5 मिनिट पण जास्त होतात, त्यापेक्षा कमी पण तुम्ही करू शकता. तर आपली डाळ व्यवस्थित अशी शिजून येते. हे पहा, व्यवस्थित मस्त खूप छान कलर येतो, त्यासोबतच मस्त सुगंध येतो जिऱ्याचा, ते जिरं वाटलेलं असतं त्याचा, कोथिंबीरीचा. तर खूप छान अशा प्रकारे आपली डाळ ही तयार होते. तर बिना झंझट झटपट बिना फोडणीची अशी ही आपली वाटणाची किंवा वाटपाची डाळ तयार आहे. तर रोज रोज आपण एक प्रकारची साधी डाळ खाऊन कंटाळा येत असेल तर अशा पद्धतीची साधी आणि सोपी आपण ही डाळ बनवू शकतो. लहान मुलांना पण आपण ही देऊ शकतो, तिखट नसते, पौष्टिक असते. तर अशा पद्धतीची आजची ही आपली डाळीचा एक प्रकार तयार आहे. तर हिला खायचं कसं हे आपण पाहूयात. तर डाळ म्हणलं की भात तर आलाच, तर कधी पण डाळ असते तर भात हा असतोच. तर असा हा गरमागरम वाफाळता भात घ्यायचा आहे. तर आपल्याला पाहिजे तसं आपण यासोबत भात घेऊ शकतो. तर इथं मी सर्वप्रथम भात घेतलेला आहे. त्यासोबतच आपण जी आत्ताच वाटणाची डाळ बनवली होती ती यावर आपल्या आवश्यकतेनुसार किंवा आपल्या आवडीनुसार घालून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने घट्टसर अशी ही वाटणाची डाळ आपली तयार होते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घट्ट किंवा पातळ बनवू शकता, पण ही डाळ अशा पद्धतीची घट्टच असते, जास्त पातळही तुम्ही करू नका कारण तशी मग चव छान येणार नाही. तर अशी ही गरमागरम आपला भात, त्यासोबतच आपली वाटपाची गरमागरम डाळ आणि वरण भात किंवा डाळ भात असेल तर त्यासोबत तूप हे असायलाच पाहिजे. तर वरतून असं तूप घालायचं आहे छान मस्त गरमागरम भातावर आणि डाळीवर हे तूप मस्त असं पगळतं किंवा मेल्ट होतं. तर हे डाळ आणि भात असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा सर्व करायचा आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणखीन यासोबतच आपल्याला जी राहिलेली आपली डाळ होती तिचाही दुसरा प्रकार पाहायचा आहे. तर हे मस्त असा डाळ आणि भात आपला व्यवस्थित मिक्स करायचा आहे आणि अशा पद्धतीनं हा गरमागरम डाळ भात आपल्याला फस्त करायचा आहे. तर चला, एक डाळ आपली बनवून तयार आहे, त्यासोबतच आपला दुसरा प्रकारही वाट पाहतोय. तर त्यासाठीही आपल्याला एक छोटंसं वाटण बनवायचं आहे. तर पहिल्या डाळीला आपण ओलं खोबरं घेतलं होतं, तर याला आपल्याला सुकं खोबरं घ्यायचं आहे. त्यासोबतच मी जरासं अद्रक घेतलं आहे, अद्रक तुम्ही जरूर टाका तुमच्याकडे असेल तर. आणि यामध्ये आपल्याला एक 7 ते 8 लसण पाकळ्या घ्यायच्यात आणि हे व्यवस्थित आपल्याला बारीक मिक्सरमध्ये असं वाटून घ्यायचं आहे. याचाच उपयोग आपल्याला आपल्या पुढच्या डाळीमध्ये करायचा आहे. तर आता मी इथं कढई घेतलेली आहे, या डाळीला आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर कढई गरम झाल्याच्या नंतर यामध्ये 2 चमचे तेल घालायचे. तेल आपलं चांगलं व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 1 चमचा मोहरी. कधी पण डाळ बनवत असताना तेल हे व्यवस्थित गरम करून घ्या. मोहरी टाकल्यानंतर मोहरी छान फुलू द्यायची, ती छान तडतडू द्यायची, म्हणजे ती कचकच लागत नाही दाताखाली आणि तिचा छान फ्लेवरही येतो. त्या मोहरी आपली तडतडली की त्यासोबत आपल्याला एक 5 ते 6 पाकळ्या कापलेला लसूण किंवा चिरलेला लसूण यामध्ये घालायचा आहे. लसूण छान आपला गोल्डन कलरवरती फ्राय होऊ द्यायचा आहे. लसूण चांगला फ्राय झाला की यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं छान लगेच फुलून येतं. त्यासोबत जे आपण मिक्सरमध्ये वाटलेलं वाटण होतं, सुकं खोबरं, अद्रक आणि लसूण याचं, ते घालायचं आहे. त्यासोबतच मी यामध्ये कढीपत्त्याची एक काडी घातलेली आहे. तर हे सर्व आपल्याला छान असं आलं लसणाच्या कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. अद्रक तुम्ही जरूर घाला डाळीमध्ये, खूप छान टेस्ट येते अद्रकने वरणामध्ये. तर चला, आपलं हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करून झालेलं आहे. त्यासोबतच जो आपला अर्धा टोमॅटो राहिला होता आपण डाळ शिजताना घातलेला, तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. टोमॅटो आपल्याला चांगला फ्राय करायचा नाही, फक्त हलकासा हा गरम होऊ द्यायचा आहे. टोमॅटो गरम झाला की यामध्ये नंतर आपल्याला घालायचं आहे जराशी हळद पावडर आणि आपल्या आवडीनुसार यामध्ये लाल तिखटाचा वापर करायचा आहे. टोमॅटो आपल्याला पूर्ण मेल्ट होईपर्यंत फ्राय करायचा नाही, कारण तो असा अख्खा घास खातो आपण जेव्हा वरण भात किंवा चपाती आणि असं डाळ वरण, तेव्हा तो असा अख्खा लागला पाहिजे.
तशा पद्धतीनेच आपल्याला टोमॅटो हा फ्राय करायचा आहे. तर मी यामध्ये थोडीशी हळद आणि 2 चमचे लाल तिखट घातले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट कमी जास्त करू शकता. तर हे तिखट जे आहे ते हलकंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आहे ते मीडियम टू लो ठेवायचे, म्हणजे आपलं जी फोडणी आहे ती जळणार नाही. त्यासोबतच जी आपली शिजवून ठेवलेली डाळ होती ती यामध्ये मी सगळी आता घालून घेतलेली आहे. त्यासोबतच कुकरमध्ये जरासं पाणी घातलं आणि जी राहिलेली डाळ होती ती पण यामध्ये घालून घेतली. तर आपल्या आवडीनुसार घट्ट पातळ याचं प्रमाण आपण बघायचं आहे आणि थोडंसं यामध्ये पण मिठाची गरज लागेल, तर मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक 3 ते 4 मिनिट असं याला व्यवस्थित उकळी येऊ द्यायचे. उकळल्यानंतर यामध्ये वरतून छान हिरवी कोथिंबीर घालायचे आणि मिक्स करायचे. मिक्स केल्याच्या नंतर पण यावेळेला आणखीन 2 मिनिट याला जरा उकळवू द्यायचे, म्हणजे छान कोथिंबीरीचा पण छान फ्लेवर उतरतो मग डाळीमध्ये. तर डाळ आणखीन एक वेळेला असा कड येऊ द्यायचा आहे किंवा उकळी येऊ द्यायचे आणि त्यानंतर आपला गॅस जो आहे तो बंद करायचा आहे. तर माझी सर्वात आवडती ही डाळ आहे. तर हे आम्ही याला तिखट वरण बोलतो, तुम्ही काय बोलता ते मला प्लीज नक्की कमेंट करा. तर हे माझी सर्वात आवडतं वरणाचा प्रकार आहे. हा भातासोबतही छान लागतो, चपातीसोबतही छान लागतो. त्यासोबतच सर्वात फेवरेट जो माझा आहे तो हा भाकरीसोबत लागतो. तर खायचं कसं याला, असं ज्वारीच्या भाकरीचा मस्त काला चुरायचा, ज्वारीची भाकरी मस्त अशी कुस्करून घ्यायची आणि त्यावरती आपलं जे गरमागरम तिखट वरण आहे ते असं घालायचं, मस्त काला चुरायचा आणि मस्त आपला गरमागरम असा हा बेत होतो वरण भाकरीचा. तर हे मला सर्वात जास्त आवडतं वरणाचा प्रकार म्हणलं तर. तर आज आपण एकाच डाळीच्या दोन प्रकारचे आपण वरण किंवा डाळीचे प्रकार पाहिले. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. कुठला याच्यातला प्रकार तुम्हाला आवडला तो पण मला कमेंट करा. एकही प्रकार तुम्हाला आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओसाठी धन्यवाद.